नमस्कार मित्रांनो, Swapnil Crime Talks या आपल्या marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तारीख आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. पुणे बिबवेवाडीमधील ही घटना आहे. खरं तर एक आई आपल्या मुलांची रक्षण करता असते. मुलांवर एखादे संकट येण्या अगोदरच आईच त्या संकटाशी मात करत असते. पण पुण्याच्या बिबवेवाडी परिसरामध्ये असं उलटं घडलं जे ऐकून आपल्याला देखील धक्का बसणार आहे. खरं तर एक आठवीची चौदा वर्षाची मुलगी अंघोळ करायची आणि तिची आई, त्या मुलीची आई आंघोळ करताना तिचे व्हिडिओ बनवायची आणि तिच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायची. काय होते कारण आणि पुढे काय घडले हे आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. खरं तर जी ही आई आपल्या मुलीचे व्हिडिओ बनवत होती, या आईला तिच्या या आठवीच्या तिच्या प्रियकरासोबत बघितले होते. आईचा प्रियकर म्हणजे त्यांचा रूम मालक होता. जेव्हा ही घटना या मुलीच्या लक्षात आली तेव्हा ती आईला बोलू लागली, परंतु आई आपल्या प्रियकराला सोडायला बिलकुल तयार नव्हती आणि ती मुलीला सांगत होती की तुला याच्याशी काही घेणं देणं नाही, तू शांत बसून राहा. परंतु मुलीने तिच्या वडिलांशी वगैरे चर्चा केली असणार, या कारणावरून आई प्रचंड संतापली आणि मुलीचीच इज्जत घालवायची आईने ठरवलं. आता मुलीचा आईवर संशय येण्याचा प्रश्न नव्हता, कारण ज्या आईने मुलीला जन्म दिला ती आई मुलीच्या इज्जतीशी कसा खेळ करेल. मुलगी बिनधास्त आपली आंघोळ करण्यात व्यस्त होती, पण ही आई आपले प्रियकराचं आणि आपलं भांडं ही मुलगी फोडतेच कशी, की समाजात मी इज्जत ठेवत नाही या उद्देशाने ही आई आपल्याच मुलीचे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. गुपचूप व्हिडिओ बनवायची, आपल्या मित्रांना शेअर करायची, मैत्रिणींना शेअर करायची आणि नातेवाईकांना देखील शेअर करायला सुरुवात केली. एक दिवस या मुलीला तिच्या मावशीकडून समजले की हे असं असं प्रकरण घडत आहे. मुलगी प्रचंड संतापली. पहिले तर मुलीला आपली आई असे करेल असे स्वप्नात देखील वाटले नव्हते, परंतु हे सत्य तिला स्वीकारावे लागले. मुलीने ताबडतोब बिबवेवाडी पोलीस स्टेशन गाठले. पोलीस स्टेशनमध्ये आईबद्दल तक्रार दिली, पण जेव्हा आईला आणि आईच्या प्रियकराला ही गोष्ट समजली तसे ते तेथून फरार झाले. बिबवेवाडीचे पोलीस निरीक्षक शंकर साळुंके यांच्या माहितीनुसार आई आणि तिचा घरमालक म्हणजेच प्रियकर तीन महिन्यापासून फरार होते.
ते खडकवासला धरणाजवळ सापडले. एक छोटंसं हॉटेल घेऊन तेथे राहत होते. तेथे सापडल्यानंतर आईचा मोबाईल चेक करण्यात आला तर मोबाईलमध्ये खरोखरच मुलीचे व्हिडिओ तसेच होते. पोलिसांनी त्यानंतर आई व प्रियकराला अटक केली आणि मोबाईल फॉरेन्सिक तपासासाठी जप्त करून घेतला. खरं तर हा केवळ गुन्हा नसून एक माणुसकीला आणि मातृत्वाला काळीमा फासणारी घटना आहे. असं आपल्यासोबत घडू नये याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आज पुरते एवढेच. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला नाराज किंवा दुःखी करणे नाही, तर आपणास जागरूक करणे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये म्हणून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. असेच क्राईम व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.